नमस्ते, हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज करत आहे मी भरलेलं वांग. त्याच्यासाठी अशी छोटी छोटी मस्तपैकी पाच वांगी घेतलेली आहेत मी चिरून अशी चार फोडे करून. त्याच्यासाठी मसाला मी लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं आलं, कूट, हे खोबरं आहे भाजलेलं आणि हे काळं तिखट, ह्याचा सगळ्याचा आता मी मसाला करून घेते वांग्यात भरण्यासाठी, मसाल्या वांग्यासाठी. हा असा मसाला मी खलबत्त्यात पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात मी मीठ घालते. ह्याच्यात मीठ मिक्स केलं ना म्हणजे सगळ्याला छान लागतं वांग्यात आतमध्ये टेस्ट चवीपुरते. हा असा मसाला तयार केलेला आहे. ह्याच्यात आता मी हे सगळा मसाला वांग्यात असे सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेते. हा असा मसाला सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेतलेला आहे. आता मी फोडणी देते. कढीपत्ता, जिरे, मोहरी, थोडा हिंग आणि हळद. आणि अशी वांगे परतून घेते मी. हे खाण्यासाठी भरलेले वांग मस्तपैकी तयार झालेलं आहे. कसा वाटला भरलेल्या वांग्याचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.